माझं नाव भरत टेमकर. टेम्परेचर हे अ, दहा डिग्रीपेक्षाही रात्री जातं आणि तीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर जातं. तर अ, हा अ, दिवसा आणि रात्रीच्या तापमानातील जो फरक आहे, तर याच्यामुळं कांद्यावर काही विशिष्ट असे अ, रोग आणि किडी यांचा प्रादुर्भाव हा होऊ शकतो. तर याच्यामध्ये अ, आपण जर पाहिलं तर जी कांद्याची पात आहे, तर या पातीवर जर आपल्याला पांढरट असे डाग दिसत असतील, खरवडल्यासारखं दिसत असतील, अ, त्या रेघा जर दिसत असतील, तर तुमच्या कांद्यावर फुलकिडे म्हणजेच थ्रिप्स यांचा प्रादुर्भाव झालेला आहे अ, हे ओळखावं. यालाच शेतकरी त्यांच्या भाषेत गाभ्यातील मावा असं म्हटलं जातं, परंतु तो ॲक्च्युली फुलकिडे आहेत. तर या फुलकिड्यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला अ, कीटकनाशकांच्या वेळोवेळी फवारण्या करणं गरजेचं आहे. अ, आलटून पालटून अ, कीटकनाशकं जसं अ, क्लोरोपायरिफॉस आहे किंवा अ, मॅलॅथिऑन आहे किंवा अ, तुमचं क्लो अ, क्लोरो अधिक सायपरमेथ्रिन आहे, तर यांच्या आलटून पालटून फवारण्या आणि त्याचबरोबर अ, ह्या बदलत्या वातावरणामध्ये कांद्यावर आपल्याला रोगराईचाही प्रादुर्भाव हा अ, दिसू शकतो, जो करपा रोग आपण म्हणतो, जांभळा करपा आणि अ, बुरशीजन्य करपा. तर अशा प्रकारचे दोन्ही करप्याचा प्रादुर्भाव हा दिसू शकतो. तर करपा रोगाची लागण जर आपण पाहिलं म्हटलं तर कांद्याच्या पातीचे जे शेंडे आहेत ते तांबूस तपकिरी पडतायत आणि हळूहळू ते वाळत जात आहेत. तर ह्या करप्यामध्ये दोन प्रकार आहे, बुरशीजन्य करपा अ, आणि जीवाणूजन्य करपा. तर हे ओळखणं महत्त्वाचं आहे. बुरशीजन्य करपा हा बुरशीनाशक यांच्या फवारणीनं अ, नियंत्रित होऊ शकेल, परंतु जीवाणूजन्य करपा जर असेल तर त्याला मात्र आपल्याला अँटीबायोटिक्स अ, याचा वापर करणं हे गरजेचं आहे. याचबरोबर अ, जे थ्रिप्स आहेत, फुलकिडे आहेत, त्याच्या अ, नियंत्रणाकरता आपल्याला निळ्या रंगाचे चिकट सापळे जे आहेत तर ते अ, एकरी वीस ते पंचवीस जर आपण लावले तर ह्या चिकट सापळ्यावर हे अ, थ्रिप्स जे आहेत ते आकर्षित होतात आणि त्याला चिटकून बसतात. याचबरोबरीनं ह्या ढगाळ वातावरणामध्ये सकाळच्या वेळेस अ, धुकं पडतं आणि ते जे अ, द्र दव आहे तर ते कांद्याच्या पातीवर अ, चिटकून राहिलेलं असतं. तर सकाळच्या वेळी जर आपण हे दव झटकलं, शेतकऱ्याच्या भाषेत दुही झटकली, तर अ, कडुनिंबाच्या फांद्या घ्यायच्या आणि त्या फांद्या दोन्ही हातात घेऊन आपण हे पूर्ण दुही जर झटकत राहिलो तर आपल्या अ, कांदा पिकाचं करपा रोगापासून नियंत्रण व्हायला मदत होईल.
अं, सर, आता यावर्षी साधारण कांदा लागवड मोठ्या प्रमाणात उत्तर पुणे जिल्ह्यात होती. अजून पण आता ह्या वातावरणात कांदा लागवड सुरू आहे बऱ्याच ठिकाणी, तर आता काय काळजी घेतली पण लागवडीच्या?
अ, आता अ, ज्या शेतकऱ्यांची कांदा लागवड पंधरा दिवसापूर्वी झाली किंवा आता चालू आहे, तर अ, ह्या शेतकऱ्यांनी कांद्याची रोपं लावताना त्याच्या पाती एक तृतीयांश कट करायच्या आहेत आणि त्या बुरशीनाशक आणि कीटकनाशकाच्या द्रावणात बुडवून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये बुरशीनाशक म्हणून आपण कार्बनडायझिम आणि कीटकनाशक म्हणून वीस टक्क्याचं क्लोरो, अ, तर याचं द्रावण करून ही जी काही कांद्याच्या रोपांची जुडी आहे ही पूर्णतः त्यामध्ये पाच मिनिटं तरी बुडवून घ्यायची आहे, जेणेकरून करपा रोगाचा प्रादुर्भाव लवकर होणार नाही. ज्यांची कांदा लागवड होऊन गेलेली आहे तर पहिलं पाणी आंबवणी चिंबवणी झाल्यानंतर कंपल्सरी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस पा हे पिकाला पाणी द्यायचं आहे, जेणेकरून रात्रीचा थोडासा गारवा, अ, अ, रात्रीचा उबदारपणा हा आपल्या शेतामध्ये राहायला मदत होऊ शकेल.